नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज काय झालं, विनायकी असल्यामुळे म्हटलं गणपतीला काय नैवेद्य दाखवायचा, तर मग मला पण घरच्या साहित्यात एक रेसिपी सुचली. तर आता जे जे साहित्य माझ्याकडे होतं ते घेतलं आणि आता आपण म्हटलं नारळाच्या गुळातल्या वड्या बनवूया. तर मग चला आपण बघूया गुळातल्या नारळाच्या वड्या कशा बनवायच्या. तर त्यासाठी इथे 2 वाटी ओलं खोबरं मी काय केलं, नारळ फोडला, त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरून घेतले. तुम्ही ओला नारळ वेळेवरती किसूनसुद्धा घेऊ शकता. 2 वाटी ओलं खोबरं आहे म्हणून 1 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये तूप आहे, वेलची पावडर लागणार आहे थोडीशी, आणि 1 चमचा मी इथे मिल्क पावडर घेतली. थोडा आपल्याला हलवाईसारखा फील यायला हवा म्हणून मी 1 चमचा मिल्क पावडर वापरणार आहे. तर आता आपण लगेच बनवायला घेऊया. तर इथे गॅसवर मी 1 चमचाभर तूप कढईत गरम केलेलं आहे. त्याच्यात आपण गूळ घालूया किसलेला. गूळ आता छान विरघळवून घेऊया. इथे आपला गूळ छान आता विरघळलेला आहे. 1-2 मिनिटात गूळ विरघळून जातो. तर आपण घालूया ओलं खोबरं. हे छान परतून घेऊया. आपल्याला हे 4-5 मिनिटं तरी परतून घ्यायचं आहे. छान अगदी घट्टसर होईपर्यंत परतून घेऊया. आता 1-2 मिनिटं मिश्रण परतल्यानंतर आता ही 1 चमचा मिल्क पावडर घालूया. सर्व व्यवस्थित परतून घेऊया. मिल्क पावडर ऑप्शनल आहे. तुम्हाला जर हलवाईसारखा फील हवा असेल तर मिल्क पावडर वापरा, अन्यथा नाही वापरली तरी चालेल. आता हे मिश्रण मी 5 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. आता आपण याच्यात घालूया एक छोटा चमचा भरून वेलची पावडर. वेलची पावडर शेवटी घालायची म्हणजे त्याचा स्वाद चांगला टिकून राहतो. जरा 1-2 मिनिटं परतून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. इथे एका स्टीलच्या थाळीमध्ये मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, ते आता ताटाला मध्यभागी लावून घेऊया.
आता तयार केलेलं मिश्रण याच्यामध्ये ओतूया. आता हे हाताने थापून घेऊया. थोडंसं गरम असतानाच थापून घ्यायचं. हाताने थापायला नाही जमलं तर वाटी घ्यायची, त्याला थोडंसं खालच्या साईडला तूप लावून घ्यायचं आणि त्या वाटीने थापून घ्यायचं. मी इकडे हातानेच थापून घेत आहे. मिश्रण मी व्यवस्थित हातानेच थापून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडे काजू लावून घेऊया. आता तोच तुपाचा हात थोडा सुरीला लावून घेतला आहे. आता हे असं कोमट असताना थोड्या वड्या करून घेऊया. आता हे थोडं आपण थंड होऊ देऊया. आता इथे मी या वड्या थंड करून घेतलेल्या आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे सर्व वड्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी केळीच्या पानावरती काढून घेऊया. थोडे दुर्वा ठेवूया. आता आपले नारळाच्या वड्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद.